नमस्कार, मी सौ कविता प्रदीप महाजन, कुऱ्हाड खुर्द येथील सरपंच. मला आपल्या सर्वांना सांगण्यास खूप आनंद होत आहे की उद्या दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस पासून आम्ही आपल्या गावात म्हणजेच कुऱ्हाड खुर्द येथे महायुती सरकारतर्फे राबवण्यात येणारी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी ही योजना हिचे फॉर्म भरण्यास सुरुवात करत आहे. तरी मला आपल्या गावातील सर्व महिलांना हे आवाहन करावे असे वाटते की यासाठी स- गावातील सर्व पात्र महिलांनी याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा आणि अ, शेवटच्या पात्र महिलेपर्यंत आम्ही ही योजना पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत आपल्या ग्रामपंचायत खुर्द येथे अ, कुऱ्हाड खुर्द ग्रामपंचायत येथे ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने फॉर्म भरल्या जातील. तरीही काही महिलांनी जर बाहेरून कुठून ऑनलाईन किंवा ऑफलाईन असे फॉर्म भरलेले असतील तर त्यांनी ती पावती ग्रामपंचायत येथे जमा करावी. आणि त्यासाठी काय लागणारे कागदपत्र आहे अ, आधार कार्ड, आपला बँकेचा अ, पासबुक, अ, मोबाईल नंबर, पिवळे किंवा रेशरी अ, केशरी रेशन कार्ड, तसेच शाळेत सोडल्याचा दाखला किंवा पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड आणि अ, आपला पासपोर्ट फोटो, हे सगळं अ, कागदपत्र आपण कुऱ्हाड खुर्द ग्रामपंचायत येथे घेऊन यावे. त्यासाठी टायमिंग आहे सकाळी नऊ ते एक. आम्ही आपल्या स्वागतासाठी नेहमी तत्पर आहोत. धन्यवाद.